सखींनो, हा आहे काचेसारखा दिसणारा साबुदाणा बटाट्याचा पापड. अगदी कमी मेहनतीत आणि कमी जिन्नसमध्ये होणारा डबा भरून असा साबुदाणा पापड तुम्ही बघताय, छानपैकी फुगलेला आहे, लुसलुशीत आहे, खुसखुशीत आहे आणि कमी तेलकट आहे. चला तर रेसिपी बघूया कशा पद्धतीने हा पापड केलेला आहे ते. तर एकदम मुरमुऱ्यासारखा नरम असा हा पापड आहे आणि हिरवी मिरची घातली आहे. पटकन झाला, दहाच मिनिटात झाला. चला बघूया तर. त्याच्यासाठी ह्या किसणीने अगदी मध्यम आकाराचे जवळजवळ पाचशे ग्रॅम मापात बटाटा मी किसून घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी दोन वाटी साबुदाणा रात्री भिजू घातला होता, म्हणजे सकाळी भिजू घातला होता, रात्री त्यात पाणी टाकलं तर फुगून एवढा झाला आहे, म्हणजे अर्ध कुकरचं भांडं. आणि त्या अर्ध्या कुकरच्या भांड्याच्या मापात आपण चार भांडे पाणी टाकून घेतले, जेणेकरून ते दोन लिटर पाणी आहे. जर दोन वाटी साबुदाणा असेल, अर्धा किलो बटाटा किसलेला असेल तर दोन लिटर पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर ते दोन लिटर पाणी गरम झाले, त्यात आपण हा साबुदाणा जो फुगवून घेतला होता तो साबुदाणाही आपण याच्यामध्ये टाकून घेतोय अशा पद्धतीने आणि त्याला छानपैकी ढवळून घ्यायचा आहे. साबुदाणा थोडा पाण्यामध्ये मिक्स झाला की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे किसून घेतलेले बटाटे आहेत ते बटाटे टाकून घेणार आहोत. तर बटाटा किसल्याच्या नंतर चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवा, जेणेकरून त्याची काळवंटपणा जो असतो तो त्याच्यात उतरला नाही पाहिजे, कारण पापड हा काळपट दिसतो. जर आपण साबुदाण्यात बटाटा किसून जर कच्चा घालतोय तर त्या कच्च्या बटाट्याची काळजी घेतली गेली पाहिजे, त्याला स्वच्छ धुतला गेला पाहिजे. आणि आता आपण याच्यामध्ये सेंधव मीठ घालतोय, म्हणजे आपण दोन लिटर पाणी घेतलेलं आहे, दोन दोनच्या प्रमाणात सगळ्या जिन्नस आहेत, तर पोहे खायचे दोन चमचे सेंधव मीठ घेतलं आहे. आणि याच्यामध्ये चवीप्रमाणे आपण हिरवी लालसर अशी मिरची जी असते ना ती बारीक कटिंग करून घेतलेली आहे. तर त्याचा आपण कांडून नाही घेतले, कांडून जर घेतलं तर ते तळताना ठसका जातो आणि तुकडा जर केला तर त्या तुकड्याचा जास्त तिखटपणा हा पसरत नसतो, म्हणून आपण ह्या पद्धतीने करून घेतला आहे. आता याला सारखं आपल्याला दहा मिनटं प्रॉपर ढवळत राहायचं आहे, खाली चिपकू द्यायचं नाही आहे, कारण की साबुदाणा चिकट असतो, खाली चिपकण्याची दाट शक्यता असते. खाली चिपकलं की मग त्या पापडाला जळका वास येतो आणि तो खाताना चविष्ट लागत नाही. तर अशा पद्धतीने आता साबुदाणा बऱ्यापैकी आपला ट्रान्सपरंट झालेला आहे, परंतु याच्यात थोडं पाणी वाटतंय, तर अजून आपण एक पाच ते सहा मिनटं याला छान फुल गॅसवर शिजवून घेतोय. हे बघा, ह्या पद्धतीने आता बऱ्यापैकी घट्ट होत आलं आहे आणि साबुदाणा याच्यामध्ये दिसत नाही आहे, साबुदाणा पूर्णतः ट्रान्सपरंट झाला आहे आणि आपला बटाट्याचा किस पण छान शिजून झाला आहे, तुम्ही बघताय. आणि याची द्विगुणित चव करण्यासाठी, कारण की साबुदाण्याच्या पदार्थांमध्ये जर निंबूचा रस टाकला तर तो पदार्थ छान रुचकर होतो, ते पदार्थ पचण्यालाही मदत होते, म्हणून आपण याच्यामध्ये निंबूचा रस पिळून घेतलेला आहे. आता हे पूर्ण गार होऊ द्यायचं आहे. बऱ्यापैकी गार झालं आहे आणि याच्यातली वाफही निघालेली आहे, कारण की साबुदाण्याचे पळी पापड हे कागदावरच टाकले जातात, कपड्यावर टाकले जात नाही, म्हणून याला पूर्णतः गार होऊ द्यायचं आहे आणि मग प्लास्टिकच्या कागदावर आपल्याला ते करायला घ्यायचे. फार पातळ करण्याच्या नादात जायचं नाही, नाहीतर काय होतं, साबुदाणा वाळल्याच्या नंतर त्याच्या आजूबाजूचा जो भाग असतो ना त्याला तडे पडून तिथे तो भाग बाजूला होतो आणि साबुदाणा वेगळा होतो. मग तसं न करता थोडा जाडसरच याला आपल्याला पसरवायचा आहे. फार गोल करण्याच्याही नादाला जायचं नाही. अगदी पळीतून असं छान पीठ पडलं की तिथेच त्याला अलगद आपल्याला फक्त पसरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी छान सर्व पळी पापड करून घेतले. एवढ्या ह्याच्यात जवळजवळ सत्तर पळी पापड झालेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? असे दोन दिवसांनी छान वाळून निघाले आहेत. जर तुम्हाला रेसिपी छान वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सखींनो सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि अशा नवनवीन व्हिडिओंचा आनंद घ्या.